नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण चालू केलेली आहे महाराष्ट्राची रेल्वे ग्रुप डी एक्सप्रेस आणि या सिरीजमध्ये आपण अंकगणित बघत आहोत. अंकगणिताचा आपण नंबर सिरीज म्हणजे संख्या पद्धती हा टॉपिक चालू केलेला आहे. त्याच्या ऑलरेडी दोन पार्ट आपण बघितलेले आहेत. आज हा तिसरा भाग आहे. या तिसऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की कोणत्याही संख्येच्या एकक स्थानचा अंक कसा काढायचा, गुणाकाराच्या एकक स्थानचा अंक कसा काढायचा आणि घातांकित संख्यांच्या एकक स्थानचा अंक कसा काढायचा. मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक्स आहे. परीक्षेला एक प्रश्न हमखास यावरती असतो आणि आपल्याला समजत नाही की एवढं मोठं उत्तर आता याचा एकक स्थानचा अंक कसा काढावा. तर बघा, कोणत्याही संख्येच्या दिलेल्या गुणाकाराचा किंवा घातांकित संख्येचा एकक स्थानचा अंक कसा काढावा, एकक स्थानचा अंक कसा काढावा. एकदम सोपी आहे. बघा, इथं लक्ष द्या. पहिलं उदाहरण समजा मी घेतलं दोन गुणिला चार गुणिला तीन. इथं आपण ही पण एक अंकी संख्या आहे, ही पण एक अंकी संख्या आहे, ही पण एक अंकी, म्हणजे याचा गुणाकार केला की आपल्याला एकक स्थानचा अंक भेटेल. दोन गुणिला चार किती झाले आठ, आठ गुणिला तीन किती झाले चोवीस, चोवीस मधला एकक स्थानचा अंक किती आहे चार, म्हणजे याचा एकक स्थानचा अंक किती येईल चार. ठीक आहे. समजा दुसरं एक्झाम्पल आहे बारा गुणिला चौतीस गुणिला त्रेसष्ट. एकक स्थानचा अंक काढायचा आहे म्हणजे याच्यामधले फक्त एकक स्थानच्या अंकांचा गुणाकार करायचा. बघा, दोन गुणिला चार किती झाले आठ, आठ गुणिला तीन किती झाले चोवीस, चोवीसशे चार म्हणजे याच्या एकक स्थानचा अंक किती येईल चार. तिसरं एक्झाम्पल समजा आपण घेतलं एकशे एक्क्याऐंशी गुणिला तीनशे सव्वीस गुणिला आठ हजार दोनशे त्रेचाळीस. तर याच्या एकक स्थानचा अंक कोणता येईल तर बघायचं आहे. इथे एकक स्थानचा अंक एक, इथं सहा आणि इथं तीन यांचा गुणाकार करा फक्त. एक गुणिला सहा सहा, सहा गुणिला तीन सायंत्रिक अठरा, अठराच्या एकक स्थानचा अंक किती आहे आठ, म्हणजे एकक स्थानच्या अंकांचं एकक स्थानचा अंक या गुणाकाराचा किती येईल आठ. चौथा एक्झाम्पल समजा असा आहे चार दोन तीन आठ गुणिला पाच तीन सात नऊ गुणिला आठ तीन दोन चार गुणेला एक्क्याण्णव दोनशे अकरा याच्या एकक स्थानचा अंक कोणता येईल? लक्ष द्या, एकक स्थानचा अंक किती आहे? आठ. इथे किती आहे? नऊ. आठ गुणेला नऊ केले तर किती होतात? आठ नऊ बहात्तर. आता बहात्तर न घेता याच्या एकक स्थानचा अंक घ्यायचा किती घ्यायचा? दोन. समजलं? आठ गुणेला नऊ झाले बहात्तर. आता बहात्तर मधले सात नाही घ्यायचा, फक्त एकक स्थानचा अंक घ्यायचा दोन. आता या दोन ने चार ला गुणलं, दोन गुणेला चार किती झाले रे? आठ. आता या आठ ने एक ला गुणलं, आठ एक आठ, म्हणजे एकक स्थानचा अंक किती? आठ. असं करायचं. बघा, आठ नऊ बहात्तर, बहात्तरशी दोन घेतलं फक्त, दोन गुणेला चार आठ, आठ गुणेला एक आठ, म्हणजे या सब एवढ्या मोठ्या गुणाकाराचा एकक स्थानचा अंक किती भेटेल? आठ. एवढ्या सोप्या पद्धतीनुसार आपल्याला हे काढता येते. तुम्हाला काढता येईल. दोन तीन एक्झाम्पल तुम्ही सॉल्व्ह करा. समजा पाचवं एक्झाम्पल आहे, त्यामध्ये तुम्हाला म्हटलं एक्केचाळीस आठशे पंचवीस गुणेला एकतीस आठशे एक्कावन्न गुणेला पाच हजार एकशे छत्तीस याच्या एकक स्थानचा अंक कोणता येईल? सहावं एक्झाम्पल समजा तुम्हाला म्हटलं की तीन हजार आठशे सव्वीस गुणेला दहा हजार पाचशे सत्तावीस गुणेला एक लाख अकरा हजार दोनशे पंधरा याच्या एकक स्थानचा अंक कोणता येईल? ठीक आहे. समजा सातवं उदाहरण तुम्हाला म्हटलं की आठशे आठ हजार एकशे छत्तीस गुणेला नऊ हजार आठशे सदोतीस गुणेला दहा हजार पाचशे चौदा याच्या एकक स्थानचा अंक कोणता येईल? ठीक आहे. असे हे तीन एक्झाम्पल तुम्ही सॉल्व्ह करायचे आहेत आणि त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहेत. बघा, लक्षात घ्या, आपण दोन पार्ट बघितले अगोदर, तर दोन पार्टमध्ये कमेंट आल्या की सर याचं कसं करायचं, त्याचं कसं करायचं, ठीक आहे. पण कोणी पण कुठल्याही याचं मी काही एक्झाम्पल तुम्हाला दिले होते त्याचं आन्सरचं उत्तर कमेंट केलेलं नाही आहे. म्हणजे फक्त व्हिडिओ बघून जर तुम्ही पाहत असाल तर गणित ही पाठ होणारी गोष्ट नाही आहे. तुम्हाला प्रॅक्टिसच करावं लागेल. गणितामध्ये जर तुम्हाला चांगली तयारी करायची असेल तर तुम्हाला प्रॅक्टिस, प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिसच पाहिजे, अन्यथा काही होणार नाही आहे. जसे जसं टॉपिक पुढे जात जातील तसं तसं तुमचं पुढे पाठ मागे सपाट अशा टाईपची कंडिशन होऊन जाईल. त्यामुळे कंटिन्यू प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. जे पण एक्झाम्पल सॉल्व्ह करायला देतो त्याचं तुम्ही उत्तर काढणं गरजेचं आहे. नसेल समजत तर तुम्ही त्याची कमेंट करू शकता. आपण त्याचं दुसऱ्या लेक्चरमध्ये त्याचं दुसऱ्या पार्टमध्ये आपण त्याचं सोल्युशन तुम्हाला सांगणार आहोत. पण तुम्ही प्रॅक्टिस करणं अत्यंत गरजेचं आहे. पेपरला आलेले दोन तीन एक्झाम्पल आपण याचे बघूया. बघा, दोन एक्झाम्पल आपल्या बोर्डवरती आहेत. सहाशे बावीस गुणेला सहाशे चौतीस गुणेला नऊशे चौऱ्याहत्तर गुणेला पाचशे छत्तीस गुणेला सातशे एकोणवीस या गुणाकाराच्या उत्तराच्या एकक स्थानी कोणता अंक येईल? सी आर ए तेवीस दोन दोन हजार सतराला शिफ्ट दोन मध्ये हा प्रश्न विचारला होता. तोंडी सॉल्व्ह करू. दोन गुणेला चार झाले आठ, आठ गुणेला चार झाले आठ चौक बत्तीस, बत्तीसशी दोन, दोन गुणेला सहा झाले बारा, परत दोन, दोन गुणेला नऊ झाले अठरा, अठराशे आठ, म्हणजे याचं उत्तर किती येईल? एकक स्थानचा अंक आठ. समजलं?
दोन गुणेला चार किती झाले? आठ झाले. हा दोनचा आणि या चारचा गुणाकार आठ आला. आठ गुणेला चार किती झाले? बत्तीस. बत्तीस न लिहिता किती लिहिले? दोन. दोन गुणेला सहा, साईन दोन्ही बारा, बारा न लिहिता किती लिहिले? दोन. आणि दोन गुणेला नऊ किती झाले? अठरा. अठराच्या एकक स्थानचा अंक किती आहे? आठ. म्हणजे याचं उत्तर किती आलं? आठ. समजलं? हे बघा, हा प्रश्न आलेला आहे चार हजार आठशे बत्तीस गुणेला बाराशे अठ्ठावन्न गुणेला नऊ हजार आठशे शेहेचाळीस गुणेला बारा हजार पाचशे चौतीस या गुणाकाराच्या उत्तराच्या एकक स्थानी कोणता अंक येईल? ग्रुप डी तेवीस आठ दोन हजार बावीसला हा प्रश्न विचारला होता. तोंडी करू. दोन गुणेला आठ किती झाले? सोळा. सोळाशे सहा, सहा गुणेला सहा, सहा सहा छत्तीस, छत्तीसची परत सहा आणि सहा गुणेला चार, सहा चौक चोवीस, चोवीसचा चार, म्हणजे एकक स्थानचा अंक किती येईल? चार. ठीक आहे, अशा तऱ्हेनं तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत. पुढे बघूया घातांकी संख्येच्या एकक स्थानचा अंक कसा काढायचा ट्रिक्सनुसार. ठीक आहे, दोन एक्झाम्पल समोर आहेत. आठ हजार सातशे बत्तीस याचा घात आहे चार हजार तीनशे वीस, तर याच्या एकक स्थानी कोणता अंक येईल असा प्रश्न तुम्हाला विचारला. तर बघा, इथला एकक स्थानचा अंक आहे दोन. ठीक आहे, आणि इथले शेवटचे दोन अंक घेतले तर किती होतात? वीस. वीसला जर चारने भागलं तर चार पंचे वीस, भाग कितीचा जातो? पाचाचा जातो, आणि पण बाकी किती राहतात? शून्य राहतात. आता जिथं या शेवटच्या दोन संख्येला चारने भाग गेला, पूर्ण भाग गेला म्हणजेच निशेष भाग गेला, तर बाकी शून्य राहील. तर इथं शून्य घ्यायचं का? नाही घ्यायचं. तर शेवटच्या दोन संख्येला चारने जर पूर्ण भाग गेला तर त्याचा घात चार लिहायचा. काय लिहायचा? चार. समजलं? जर शेवटच्या दोन संख्येला घातांकाचा चारने जर पूर्ण भाग गेला तर त्याचा घात चार लिहायचा, शून्य लिहायचा नाही. म्हणजे इथं दोनचा घात आपल्याला किती करायचा आहे? चार. तर दोनचा घात चार म्हणजे दोनचा गुणाकार चार वेळेस किती येईल गुणाकार? दोन गुणेला दोन चार, चार गुणेला दोन आठ, आठ गुणेला दोन सोळा, आणि सोळाच्या एकक स्थानचा अंक किती आहे? सहा. म्हणजे या सर्वांच्या एकक स्थानचा अंक किती भेटेल? सहा आपल्याला भेटेल. समजलं? नाही तर इथं दोनचा घात चार आहे म्हणजे दोन गुणेला दोन चार, चार गुणेला चार असं नका करू, सोळा, सोळा गुणेला दोन बत्तीस असं न करू. ठीक आहे, गुणाकार करताना चुकू नका. ठीक आहे, सेम तसंच एक्झाम्पल आहे. इथं एकक स्थानचा अंक भेटला तीन आणि इथं चाळीस आहे. चार दहा चाळीस, पूर्ण भाग जातो. मग पूर्ण भाग जातो म्हणजे बाकी शून्य राहते. जर जिथं बाकी शून्य राहते तिथं घात काय करायचा? चार. म्हणजेच तिथं तीन गुणेला तीन गुणेला तीन गुणेला तीन म्हणजे तीन त्रिक नऊ, नऊ गुणेला नऊ किती येतील? एक्क्याऐंशी उत्तर येईल. म्हणजे याच्या एकक स्थानचा अंक किती भेटेल आपल्याला? एक. ठीक आहे, याची चांगली प्रॅक्टिस करायची आहे. याच्यावरचे भरपूर प्रश्न एन टी पी सी असेल, R P R P F S I असेल, ग्रुप डी असेल, या सर्व परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. तुम्ही पोलीस भरती द्या, एम पी एस सी द्या, यू पी एस सी द्या, कुठल्याही पद्धतीमध्ये तुम्हाला नंबर सिस्टीम अत्यंत महत्त्वाचा चॉप चॅप्टर असतो. आणि हा पहिलाच चॅप्टर आहे बघा, पहिलाच टॉपिक आहे, पण हा आपण जास्त एवढं याच्यावरती लक्ष देत नाही. फक्त मूळ संख्या, संयुक्त संख्या एवढं लक्षात घेतलं की आपण चॅप्टर पुढे डायरेक्ट ढकलून घेतो. तर त्यामुळे साधी कन्सेप्ट आपल्या क्लिअर नसतात, काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात, त्यामुळे आपण सोपे सोपे उत्तरं चुकवतो. असं जर उदाहरण आपल्याला आलं तर तुम्ही डायरेक्ट तिथंच डाऊन होऊन जाता की आता हे कसं सोडवायचं. तर कसं गिसं काय सोडवायचं नाही आहे, त्याच्यासाठी आपल्याजवळ काय आहे, ट्रिक्स आहे. काही एक्झाम्पल आपण आपल्या परीक्षेमध्ये आलेले आहेत त्याचे बघूया. ठीक आहे, दोन प्रश्न आपल्या बोर्डवरती आहेत. तीन हजार चारशे एक्कावन्नचा घात आहे एक्कावन्न आणि पाच हजार तीनशे एक्कावन्नचा घात आहे त्रेचाळीस मध्ये एकक स्थानचा अंक कोणता येईल? ठीक आहे, तर बघा इथं एकक स्थानचे अंक आहे एक आणि याचा घात आहे एक्कावन्न गुणिला इथं एकक स्थानचा अंक आहे एक, याचा घात आहे त्रेचाळीस. आता आपल्याला सरळ सरळ माहीत आहे, इथं काही ट्रिक्स लावायची गरज नाही. ट्रिक जरी लावली तरी येईल, पण एकदम सोपी आहे. कोणत्याही संख्येचा जर बेस एक असेल ना आणि त्याचा घात कितवाही असू द्या, त्याच्या एकक स्थानचा अंक किती येईल? एक. कारण इथं बेस किती आहे? एक आहे, इथं सुद्धा एक आहे. मग एकचा कितवाही घात करा तुमचा एकच उत्तर येईल, आणि एकचा कितवाही घात करा तुमचं एकच उत्तर येईल. म्हणजे एक गुणिला एक उत्तर किती येईल तुमचं? एक येईल. म्हणजे याचं सहाव्याचं पहिल्याचं उत्तर भेटेल आपल्याला तिसरं एक. ठीक आहे, किंवा तुम्ही एकचा घात एक्कावन्न आहे, चारने जर भागलं तर उत्तर किती येईल रे? चार एकच चार आहे ना. एक्कावन्नला इथं काय करसाल तुम्ही, एक्कावन्नला चारने भागणार तर चार एकच चार, अकरा झाले, चार दुनी आठ, तीन बाकी राहिले, म्हणजे काय येईल? एकचा घन. ठीक आहे, इथं जर चार दहा चाळीस म्हणजे परत इथं येईल तीन, एकचा घन किती एक गुणिला परत एकचा घन किती एक, म्हणजे उत्तर सुद्धा परत काय येईल तुमचं एकच येईल. कोणत्याही पद्धतीनुसार सोडवा एक येते, पण तुमचा बेस कधी पण लक्षात ठेवा, बेस जर एक असेल, एकक स्थानचा अंक एक जर असेल तर त्याचा कितवाही घात असू द्या, त्याच्या एकक स्थानचा अंक एकच येईल. ठीक आहे, पुढे बघूया दुसरं उदाहरण आहे सहा हजार पाचशे तेवीस याचा घात सोळाशे बत्तीस गुणिला दोन हजार दोनशे चोवीस याचा घात सोळाशे बत्तीस गुणिला तीन हजार दोनशे पंचवीस याचा घात सोळाशे बत्तीस मध्ये एकक स्थानचा अंक कोणता येईल? ऑप्शन आहे सहा, तीन, सात आणि नऊ. हा ग्रुप डी पंधरा नऊ दोन हजार बावीसला हा प्रश्न विचारला होता. एकदम सोपी आहे. याच्या एकक स्थानचा अंक किती आहे? तीन, आणि इथले शेवटचे दोन अंक बत्तीस, बरोबर आहे. आता हा तीन लिहिला, बत्तीसला बघा चारने जर भागलं तर चार आठ बत्तीस पूर्ण भाग जातो, पूर्ण भाग जातो तर तिथं काय लिहितो आपण? घात चार गुणेला परत इथं चार, परत शेवटचे दोन अंक बत्तीस, बत्तीसला चारने पूर्ण भाग जातो तर पूर्ण भाग जात असेल तर घात आपण चार लिहितो, गुणेला परत इथं पाच आहे, इथं बत्तीस, हा पाच लिहिला, बत्तीसला परत चारने पूर्ण भाग जातो म्हणून त्याचा घात चार करू.
तीनचा घात चार म्हणजेच तीनचा गुणाकार चार वेळेस किती आला? एक्क्याऐंशी आला. एक्क्याऐंशीशी एक, बरोबर आहे, गुणिला चारचा घात किती येईल? चार, म्हणजे चारचा गुणाकार चार वेळेस म्हणजे चार चौक सोळा, सोळाचा वर्ग किती? दोनशे छप्पन, छप्पनशी किती? सहा. परत पाचचा घात चार आहे म्हणजेच पंचवीस गुणिला पंचवीस सहाशे पंचवीस होतील, म्हणजेच येतील पाच, बरोबर आहे. म्हणजेच एक गुणिला सहा सहा, सहा पंचे तीस. उत्तर आहे का? नाही आहे, म्हणजे काहीतरी आपलं चुकलं, बघून घेऊ. ठीक आहे, आता तीनचा घात चार आहे, तीन गुणिला तीन गुणिला तीन गुणिला तीन, ठीक आहे, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, ठीक आहे, गुणिला एक्क्याऐंशी आले, गुणिला चारचा घात चार म्हणजे चार गुणिला चार गुणिला चार गुणिला चार, चार चौक सोळा, सोळ चौक चौसष्ट, चौसष्ट गुणिला चौसष्ट म्हणजे सोळाचा वर्ग किती झाला रे तो? दोनशे छप्पन्न. आता इथं पाचचा घात चार आहे म्हणजेच पाच गुणिला पाच गुणिला पाच गुणिला पाच, पाच पाच पंचवीस, पंचवीस गुणिला पंचवीस सहाशे पंचवीस होतात, हे झाले सहाशे पंचवीस. ठीक आहे, सहाशे पंचवीस. ठीक आहे, आता बघा पाच सक तीस, तीसशे शून्य, शून्य गुणिला एक उत्तर शून्य येईल. काहीतरी याच्यामध्ये ऑप्शनमध्ये गडबड आहे. ठीक आहे, याचं ऑप्शन एक कुठलं तरी शून्य पाहिजे होतं, यांनी ऑप्शनमध्ये चुकीचं दिलेलं आहे, लिहिताना माझी चुकी झाली. याचं उत्तर आहे शून्य, म्हणजे याचं उत्तर येईल दुसरं. ठीक आहे, ऑप्शन लिहिताना आपली चुकी झाली होती, काही एवढं अडचण नाही. याचं उत्तर काय येईल? शून्य. ठीक आहे, पुढे आपण बघणार आहोत बघा रोमन संख्या. आता रोमन संख्या तुम्ही जवळपास पाचवीपासून शिकले असाल किंवा चौथीपासून तुम्ही शिकले असाल, तर रोमन संख्या आपल्याला बघायच्या आहेत आणि त्याच्यावरचे उदाहरणंसुद्धा आपल्याला बघायचे आहेत. आता हे तिसरं लेक्चर आहे, यामध्ये आपण रोमन संख्याच्या कन्सेप्ट बघून घेऊ आणि चौथ्या लेक्चरमध्ये हा टॉपिक आपल्याला क्लिअर करायचा आहे. त्याच्यामधले या संख्या पद्धतीचे जे आपले शाब्दिक उदाहरणं आहेत ते आपण चौथ्या लेक्चरमध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधले क्लिअर करून घेऊ आणि टॉपिक तिथंच क्लिअर करून घेऊ. आता आपण बघूया रोमन संख्या. ठीक आहे, रोमन संख्या आपल्याला बघायच्या आहेत. आपण लहानपणापासून शिकत आलो. रोमन संख्या एक, एकला कसं लिहितो आपण? एक आय. दोन म्हणजेच काय? दोन आय आहे ना. तीन म्हणजेच काय? तीन आय आहे ना. हे सेपरेट सेपरेट आहेत. चार म्हणजेच काय? I V. पाच म्हणजेच काय? व्ही. सहा म्हणजेच काय? व्ही आय. सात म्हणजेच काय? व्ही आय आय. आठ म्हणजेच काय? व्ही आय आय आय. नऊ म्हणजेच काय? I x. आणि दहा म्हणजेच काय? एक्स. बरोबर आहे. हे आपण लहानपणापासून शिकत आलो, तर हे आपल्याला माहीत आहे. पण याच्यामध्ये लक्षात घ्या, व्ही बरोबर किती आहे रे? व्ही म्हणजेच किती आहे? पाच आहे ना. त्याच्यामध्ये एक्स म्हणजेच किती आहे? दहा आहे ना. एक्स बरोबर किती? दहा. पुढे लक्षात घ्या, एल म्हणजे असते पन्नास आणि डी म्हणजे असते पाचशे.
ठीक आहे. व्ही म्हणजे पाच आहे, एक्स म्हणजे दहा आहे, एल म्हणजे असते पन्नास, डी म्हणजे असते पाचशे, सी म्हणजे असते शंभर, सी म्हणजे काय असते शंभर आणि आपला एम म्हणजे काय असतो एक हजार. रोमन अंकांमध्ये ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. व्ही पाच, एक्स म्हणजे दहा, एल म्हणजे पन्नास, डी म्हणजे पाचशे, सी म्हणजे शंभर आणि एम म्हणजे किती एक हजार. आता हे एक ते दहापर्यंतचे आपण आपण रोमन अंक लिहिले. आता अकरा जर लिहायचा असेल तर काय येईल मग एक्स आय, बारा म्हणजेच एक्स आय आय, तेरा सॉरी तेरा म्हणजेच एक्स आय आय आहे ना, चौदा म्हणजे काय एक्स आय व्ही आहे ना, चार, हा दहा आणि चार, पंधरा म्हणजेच काय एक्स व्ही, सोळा म्हणजेच काय एक्स व्ही आय, सतरा म्हणजेच काय एक्स व्ही आय आय, अठरा म्हणजेच काय X V I I I, एकोणीस म्हणजेच काय एक्स आय एक्स आणि वीस म्हणजेच काय एक्स एक्स आहे ना, कारण एक्स अधिक एक्स किती झाले दहा, अधिक दहा किती झाले वीस. ठीक आहे, अशा पद्धतीनुसार आपण हे रोमन अंक लक्षात ठेवायचे आहेत. पुढे बघा एकवीस जर आपल्याला पाहिजे तर काय येईल रे, एकवीस म्हणजे काय एक्स एक्स आय, बावीस म्हणजेच काय एक्स एक्स आय आय, तेवीस म्हणजेच काय X X I I I, चोवीस म्हणजेच काय एक्स एक्स आय व्ही, पंचवीस म्हणजेच काय एक्स एक्स व्ही, सव्वीस म्हणजेच काय एक्स एक्स व्ही आय, सत्तावीस म्हणजेच काय X X V I I, अठ्ठावीस म्हणजेच काय X X V I I I. ठीक आहे, अठ्ठावीस झालं. एकोणतीस एक्स एक्स आय एक्स आहे ना, हे झालं काय झालं अठ्ठावीस झालं, काय सुटलं एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस. आता तीस म्हणजेच काय X X X triple X म्हणजेच काय झाला तीस झाला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, ठीक आहे, तीस झाला. आता तीस नंतर काय येईल एकतीस, एकतीस म्हणजेच काय एक्स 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 आय, बत्तीस X X X double I, तेहतीस X X X triple I, चौतीस X X X I V, पस्तीस एक्स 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 व्ही, छत्तीस X X X V I, सदतीस X X X V I I, अडतीस X X X V I I I, अडतीस झालं. नंतर एकोणचाळीस X X X I X आणि चाळीस काय होतात लक्षात घ्या, चाळीस म्हणजे एक्स एल, किती एक्स एल, बरोबर आहे. चाळीस म्हणजे लक्षात घ्या एक्स एल होतात, एक्स एल, कारण एल म्हणजे किती म्हटलं पन्नास आणि पन्नासच्या आधी एक्स आला म्हणजे पन्नासमधून एक्स म्हणजे दहा मायनस केले तर किती झाले चाळीस. ठीक आहे, चाळीसच्या पुढे एक्केचाळीस तुम्हाला लिहायचं आहे.
काय येईल? एक्स एल चाळीस आहे तर एक्स एलमध्ये एक मिळवला एक्केचाळीस, एक्स एलमध्ये दोन मिळवले बेचाळीस, एक्स एलमध्ये तीन आय मिळवले त्रेचाळीस, एक्स एलमध्ये I V मिळवला चौवेचाळीस, एक्स एलमध्ये व्ही मिळवला पंचेचाळीस, एक्स एलमध्ये व्ही आय मिळवला शेहेचाळीस, एक्स एलमध्ये व्ही आय आय मिळवला सत्तेचाळीस, एक्स एलमध्ये व्ही आय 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 मिळवला अठ्ठेचाळीस, एक्स एलमध्ये I x मिळवला एकोणपन्नास आणि पन्नास म्हणजेच काय असतो रे? एल असतो. ठीक आहे, पन्नास म्हणजेच काय झाला? एल. ठीक आहे, इथपर्यंत काय अडचण आहे? समजून आला का काय सांगत आहे? लक्षात घ्या, एक्सच्या नंतर जर संख्या आली तर ते त्यामध्ये मिळवतात आणि एक्सच्या आधी जर संख्या असली तर त्यामधून मायनस करतात. बघा इथं बघा, या एक्सच्या आधी आय आहे म्हणजेच काय हा एक्सच्यामधून एक मायनस करायचा आहे. इथं बघा एक्सच्या आधी आय आहे म्हणजे दहामधून एक गेला किती राहिले? नऊ. इथं बघा व्हीच्या आधी आय आहे म्हणजे इथं काय होतो? मायनस होतो. एक्स आणि व्हीच्या आधी जर असेल कोणती संख्या तर ती त्यामधून मायनस करावं लागते आणि नंतर जर असेल तर त्यामध्ये ॲड करावं लागते. व्ही म्हणजे पाच आणि आय म्हणजे एक, पाच अधिक एक किती झाले? सहा. अशा तऱ्हेनं आहे. इथं बघा एक्स व्ही आहे, एक्स व्ही म्हणजे किती? एक्स म्हणजे दहा आणि हे किती झाले? व्ही आय म्हणजे सहा म्हणजे किती झाले? सोळा. बरोबर आहे. आता एक्स एक्स म्हणजेच वीस, वीस आहे. आता एक्स एक्सच्या पुढे व्ही आहे म्हणजेच एक्स एक्स म्हणजेच वीस, वीस अधिक व्ही म्हणजेच पाच, पंचवीस, पंचवीस आणि आय किती झाले? एक, सव्वीस. अशा तऱ्हेनं आहे. आता हे चा पन्नासपर्यंत आलो तर पन्नासच्या पुढे एक्कावन्न करायचं आहे तर एल आय येईल. आता इथून सुरुवात होईल, L I L I I आहे ना, बावन्न, हे झाले त्रेपन्न, हे झाले चौपन्न, हे झाले पंचावन्न, हे झाले छप्पन्न, हे झाले सत्तावन्न, हे झाले अठ्ठावन्न आहे ना, आणि हे झाले एकोणसाठ, एकोणसाठ आणि हे झाले साठ. ठीक आहे, हे झाले साठ. पुढे एल एक्स आहे. अशा तऱ्हेने तुम्ही शंभरपर्यंत घेऊन जायचं आहे. आता शंभरमध्ये जाताना तुमचा नव्वद काय येईल रे? शंभर आपला काय आहे? सी आहे, तर नव्वद काय येईल आपला? I C, sorry X C काय येईल? एक्स सी, एक्स येईल, बरोबर आहे. कारण सी म्हणजे शंभर आणि शंभरच्या आधी एक्स आहे म्हणजे शंभर वजा दहा म्हणजे नव्वद येईल. आणि पुढे एक्क्याण्णववाली लाईन कशी येईल तुमची? X C I, X C I I, X C I I I, X C I V, X C V, X C V I, X C V I I, X C V I I I, X C I X आणि पुढे सी. ठीक आहे, असे तुम्ही शंभरपर्यंत हे रोमन अंक तुमच्या नोटबुकमध्ये लिहून काढायचे आहे. त्याची चांगली प्रॅक्टिस करायची आहे, चांगली प्रॅक्टिस करायची आहे. तुम्ही हे पाठ करून टाका. व्ही म्हणजे पाच असते, एल म्हणजेच पन्नास असते, एक्स म्हणजेच दहा असते, डी म्हणजे पाचशे असते, सी म्हणजे शंभर असते आणि एम म्हणजे काय असते एक हजार. ठीक आहे, आता या रोमन संख्यांवरती तुम्हाला डायरेक्ट प्रश्न विचारतात, तर त्यासाठी तुम्हाला सरळ सरळ बेरीज दिलेली राहते. समजा फॉर एक्झाम्पल <clears throat> इथं लिहू आपण यम छेद एक्स बरोबर उत्तर किती, यम छेद एक्स बरोबर उत्तर किती. यम बरोबर मला माहीत आहे एक हजार आणि एक्स बरोबर मला माहीत आहे दहा, हा शून्य शून्य कटला म्हणजे उत्तर किती येईल शंभर. असं डायरेक्ट डायरेक्ट तुम्हाला प्रश्न विचारले जातात. आता शंभरमध्ये पण ऑप्शन तुमचं पहिला ऑप्शन समजा सी दिलेलं असते, दुसरं ऑप्शन एल दिलेलं असते, तिसरं ऑप्शन डी आणि चौथा पै यापैकी नाही. म्हणजे शंभरला आपल्याला काय म्हणतात सी, हे सुद्धा माहीत पाहिजे. हे सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेले आहेत. तर रोमन संख्यांवरचे प्रश्न आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघूया. तीन चारच प्रश्न आहेत, सोपा आहे, काही कठीण नाही, पण याची चांगली प्रॅक्टिस करा. ठीक आहे, एक दोन तीन चार दहा महत्त्वाचे आहेत. दहा नंतर एकवीस कसे होतात, तीस कसे होतात, चाळीस लाख आपण एक्सेल लिहितो कारण पन्नास बरोबर एल आहे. सेम तसं नव्वदला आपण सी एक्स सी लिहितो आणि शंभरला आपण सी लिहितो. ठीक आहे, तर आजच्या या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबूया. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.